विचार करा एका शेतकऱ्याचा. समजा आपण त्यांना रमेश म्हणूया. जमिनीचा छोटासा वाद, पण त्यासाठी प्रत्येक तारखेला मुंबईला जावं लागायचं. किती वेळ, किती पैसा, आणि तो मानसिक त्रास तर वेगळाच, असह्य होतं ते. पण आता ऐकतोय की त्यांच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा आहे. कारण काय? तर कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं कामकाज लवकरच सुरू होतंय. ही गोष्ट फक्त रमेश यांची नाहीये. आपल्यासारख्या अनेकांच्या मनातल्या मोठ्या समस्येवरचा हा एक तोडगा असू शकतो. नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कोल्हापुरात सुरू होणाऱ्या उच्च न्यायालयाच्या नवीन शाखेबद्दल. यामुळे सर्वसामान्यांच्या आयुष्यात काय फरक पडेल, कसा फरक पडेल, हे समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत एक कायदेतज्ञ आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की हा निर्णय का घेतला गेला, त्याचे परिणाम काय होतील आणि याचा सामान्य माणसासाठी नेमका काय अर्थ आहे. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला नेहमी मिळत राहावी यासाठी महसूलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, कोल्हापुरात हे उच्च न्यायालयाचं कामकाज नक्की कधीपासून सुरू होणार आहे?
हो, तर तारीख निश्चित झाली आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आहेत ना, अलोक अराधे, त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला याबद्दलची अधिसूचना काढली आहे.
हं.
त्यानुसार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि विभागीय न्यायालय काम करायला सुरुवात करतील.
अच्छा.
ही फक्त एक तारीख नाहीये, खरं तर अनेक वर्षांपासूनची मागणी होती, प्रयत्न होते, त्याची ही पूर्तता आहे.
बरोबर. आणि हा निर्णय कोणत्या कायदेशीर आधारावर घेतला गेला आहे? म्हणजे यामागे काय विचार आहे?
हा निर्णय जो आहे तो भारतीय संविधानाचं कलम एक्कावन्न तीन कलम एक्कावन्न तीन
हं. आणि राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या कलम सदतीस अंतर्गत घेतला आहे.
ओके.
याचा सोपा अर्थ काय आहे ना, की नागरिकांना न्याय सोपा मिळावा, जवळ मिळावा, यासाठी ज्या काही न्यायालयीन सोयीसुविधा लागतात त्या पुरवणं हे राज्याचं कर्तव्य आहे. म्हणजे हे फक्त सोयीचं नाही, तर न्याय आपल्या दारी ही जी संकल्पना आहे ना, तिला बळ देणारं महत्त्वाचं पाऊल आहे. अच्छा, म्हणजे हा काही फक्त प्रशासकीय निर्णय नाहीये, तर एक प्रकारे आपली घटनात्मक जबाबदारी पूर्ण केली जाते. मग आता विचार करा, तुम्हाला या निर्णयामुळे थेट फायदा होणार आहे का? कमेंटमध्ये सांगा बघू. आता पुढचा मुद्दा घेऊया, शेतकऱ्यांसाठी नेमका काय फायदा होईल याचा. म्हणजे आपण रमेश यांचं उदाहरण घेतलं, त्यांच्यासारख्या अनेकांच्या आयुष्यात काय बदल अपेक्षित आहे?
हो, शेतकऱ्यांसाठी तर हा खूप मोठा दिलासा आहे खरं तर.
जमिनीचे वाद असतात, मग ते वारसा हक्काचे प्रश्न किंवा कर्जासंबंधित प्रकरणं, ही अनेकदा वर्षानुवर्षे चालतात बघा.
हो, अगदी.
ती आता स्थानिक पातळीवर म्हणजे कोल्हापुरातच हाताळली जातील. यामुळे मुंबईला जाण्याचा तो प्रचंड वेळ, पैसा आणि कष्ट हे सगळं वाचेल.
म्हणजे रमेश यांना आता प्रत्येक तारखेला शेती सोडून मुंबईला धाव घ्यावी लागणार नाही?
अगदी. यामुळे फक्त आर्थिक नाही तर मानसिक स्थैर्यसुद्धा मिळेल त्यांना.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. अच्छा, जे आणि व्यापारी किंवा इतर जे अ, सामान्य नागरिक आहेत त्यांना कसा फायदा मिळेल? त्यांच्या रोजच्या जीवनातल्या कायदेशीर बाबींवर याचा काय परिणाम होईल?
तसाच फायदा व्यापारी आणि सामान्य नागरिकांना पण होणार आहे. म्हणजे बघा, भाडेकरू घरमालक यांच्यातले वाद असतील किंवा छोटे व्यावसायिक करार, कौटुंबिक वाद किंवा इतर दिवाणी प्रकरणं, ही सगळी आता स्थानिक पातळीवर लवकर निकाली निघू शकतात.
हं.
कसं आहे ना, मुंबई उच्च न्यायालयावरचा कामाचा बोजा थोडा हलका होईल आणि प्रकरण इथे आल्यामुळे निर्णय प्रक्रिया वेगवान होण्याची अपेक्षा आहे.
बरोबर.
म्हणजे फक्त मोठे खटलेच नाहीत तर रोजच्या आयुष्यातल्या कायदेशीर बाबींसाठीही हा मोठा फरक ठरू शकतो.
नक्कीच. प्रेक्षकांनो, तुमच्या माहितीत कोणाला या निर्णयाचा फायदा होऊ शकतो असं वाटतंय त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, महसूलशाहीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बरं, आता पुढचा प्रश्न. या नवीन शाखेत नेमक्या कोणत्या प्रकारची प्रकरणं चालवली जातील?
अधिसूचना काय सांगते की उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि विभागीय न्यायालये इथे बसतील. याचा अर्थ असा होतो की दिवाणी आणि फौजदारी अपील, रिट याचिका असतात बघा, ज्याद्वारे नागरिक थेट उच्च न्यायालयाकडे आपल्या मूलभूत हक्कांसाठी दाद मागू शकतात.
हो.
आणि कायद्यानुसार जी काही इतर महत्त्वाची प्रकरणं ठरतील ती इथे चालवली जाऊ शकतात. अर्थात कामाची नेमकी व्याप्ती काय असेल, कार्यपद्धती कशी असेल याबद्दल अजून स्पष्टता हळूहळू येईल.
ठीक आहे. आणि समजा कोणाला अजून माहिती हवी असेल किंवा काही शंका असतील मनात, तर त्यांनी कुठे संपर्क साधावा?
सगळ्यात योग्य ठिकाण म्हणजे स्थानिक जिल्हा न्यायालय किंवा मग जिल्हा प्रशासकीय कार्यालय.
अच्छा.
तिथे त्यांना अचूक आणि अधिकृत माहिती मिळू शकेल. आणि शिवाय ही अधिसूचना महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत राजपत्रात म्हणजे गॅझेटमध्ये पण प्रकाशित झाली आहे. ती सार्वजनिकरित्या उपलब्ध असते. कोणतीही माहिती घेताना अधिकृत स्रोतांवर अवलंबून राहणं नेहमीच चांगलं.
बरोबर. चला, आता एक छोटीशी मजेदार क्विज घेऊया. प्रश्न सोपा आहे. कोल्हापुरात उच्च न्यायालय सुरू करण्याचा निर्णय कोणत्या तारखेला जाहीर झाला? एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस? खाली कमेंटमध्ये तुमचं उत्तर पटकन सांगा. चला, आता पुन्हा आपल्या चर्चेकडे येऊया. लोकांना आता मुंबईला जावं लागणार नाही. याचा आर्थिक परिणाम तर आपण बघितला, पण मानसिक पातळीवर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
हां, परिणाम खरं तर खूप मोठा आहे. प्रवासाचा खर्च वाचेल, वेळ वाचेल हे तर आहेच, पण त्याहून महत्त्वाचं काय आहे ना की न्यायासाठी झगडण्याचा जो मानसिक ताण असतो ना, तो खूप कमी होईल.
हम्म.
आपल्या घरापासून जवळ न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झाली की लोकांना व्यवस्थेबद्दल जास्त विश्वास वाटू लागतो. अनेकदा लोक फक्त त्रासामुळे किंवा खर्चामुळे न्यायालयात जायचं टाळतात बघा. ती मानसिकता बदलायला नक्कीच मदत होईल.
म्हणजे पैशांसोबत मानसिक शांतता मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
अगदी, अगदी बरोबर.
आणि याच मुद्द्याला धरून असं म्हटलं जातंय की या निर्णयामुळे सामाजिक न्यायाला बळकटी मिळेल. ते कसं काय?
त्रासदायक होतं, तेव्हा समाजातला प्रत्येक घटक, विशेषतः जे वंचित आहेत, दुर्बल घटक आहेत, ते आपले हक्क जास्त प्रभावीपणे मांडू शकतात.
बरोबर.
त्यांना कायदेशीर प्रक्रियेत सहभागी होणं शक्य होतं. सर्वांसाठी समान न्याय हे जे आपलं तत्व आहे, ते प्रत्यक्षात येण्यासाठी अशा सोयीसुविधा उपलब्ध असणं खूप महत्वाचं आहे.
म्हणजे न्याय फक्त कागदावर न राहता तो लोकांपर्यंत पोहोचेल.
अगदी, तो प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल.
हे ऐकून छान वाटलं. ही माहिती उपयुक्त वाटली का? तुमच्या मनात अजून काही प्रश्न आहेत का? कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. आता आपण शेवटच्या काही प्रश्नांकडे वळूया. कायदेशीर प्रकरणांमध्ये लोकांनी साधारणपणे काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष करू नये, अजिबात नाही. कुठलीही नोटीस आली किंवा काही कायदेशीर सूचना मिळाली तर घाबरून न जाता किंवा टाळाटाळ न करता लगेचच एका चांगल्या वकिलाचा सल्ला घ्यावा.
वेळेवर सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
हो, कारण अ, प्रकरण जर सुरुवातीलाच योग्य प्रकारे हाताळलं ना, तर पुढचा खूप त्रास वाचतो.
बरोबर. आणि ही जी नवीन सुविधा आता कोल्हापुरात सुरू होतीये, तिचा प्रभावीपणे लाभ घेण्यासाठी नागरिकांनी काय करावं?
नागरिकांनी सगळ्यात आधी आपल्या कायदेशीर हक्कांविषयी जागरूक राहावं, माहिती घ्यावी. ही नवीन सुविधा आपल्यासाठीच आहे हे लक्षात घेऊन गरज पडल्यास न कचरता तिचा वापर करावा. स्थानिक पातळीवर काय कायदेशीर सेवा उपलब्ध आहेत, काय मदत मिळू शकते, याबद्दल माहिती ठेवणं गरजेचं आहे. जाता जाता आणखी काही गोष्टी सांगते ज्या महत्त्वाच्या आहेत.
हो, नक्की सांगा.
पहिली गोष्ट, कायदेशीर अडचण आली की लगेच तज्ज्ञांचा सल्ला घ्या, म्हणजे वकिलाचा. उशीर करू नका. उशीर केल्याने प्रकरण जास्त गुंतागुंतीचं होतं. उदाहरणार्थ, एका व्यक्तीने मालमत्तेच्या नोटीसकडे दुर्लक्ष केलं होतं, त्यांना नंतर खूप मोठं कायदेशीर आणि आर्थिक नुकसान सोसावं लागलं.
अच्छा.
अशी संबंधित जी काही कागदपत्र असतील ती नेहमी व्यवस्थित जपून ठेवा, कारण न्यायालयात पुराव्यांचं महत्त्व खूप जास्त असतं.
अगदी खरंय.
आणि तिसरी गोष्ट, कायदे आणि नियमांमध्ये जे काही बदल होतात त्याबद्दल माहिती मिळवत राहा, अपडेटेड राहा. महसूलशाहीसारखे मंच यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतात.
निश्चितच या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत आणि अनेकांना उपयोगी पडतील. जाता जाता एक विचार मनात येतोय.
ही सुविधा आता कोल्हापुरात येतेय हे उत्तमच आहे. पण तिचा पुरेपूर फायदा लोकांना मिळावा यासाठी नागरिकांची जागरूकता आणि प्रशासकीय व्यवस्थेची कार्यक्षमता या दोन्ही गोष्टी किती महत्त्वाच्या ठरतील, नाही का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तुम्हालाही काही कायदेशीर प्रश्न आहेत का किंवा काही अडचणी आहेत, तर पुढील आठवड्याच्या प्रश्नोत्तर भागासाठी तुमचे प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही तुम्हाला तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळवून देऊ. आजच्या या सखोल चर्चेबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने कोणतीही कायदेशीर लढाई जिंकता येते. कोल्हापुरात सुरू होणारी ही नवीन सोय अनेकांसाठी नक्कीच एक वरदान ठरेल. अशाच माहितीपूर्ण चर्चा आणि विश्लेषणासाठी Mahsulshahi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.